नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे बुर्ली येथे. आमचे मित्र आहेत, यांनी जे अल्ट्राकॅन वापरले त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया की त्यांनी कसं वापरलं आणि किती स्प्रे झालेत आणि काय त्यांना रिझल्ट मिळाला आहे. नमस्ते, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार.
सर पुढे या.
माझं नाव अभिजित पोपट पाटील, बुर्ले, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
ओके, आपण आज तुमच्या 86032 व्हरायटीचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला आपण अल्ट्राकॅनची आळवणी केली. किती आळवणी आणि किती फवारणी झाल्या?
एक आळवणी एक फवारणी झाली.
ओके, त्यानंतर तुम्हाला आधी काय परिस्थिती होती आणि नंतर काय परिस्थिती झाली तर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
एक आळवणी केल्यानंतर कांडीची जाडी वाढली आणि कांडीच्या पेऱ्यामध्ये साईज वाढली आणि काळोखी टिकून झाली 3-4 महिने.
ओके,
अजून टिकून आहे अशी.
अजून टिकून आहे.
अजून टिकून आहे
हां, आणि माती भुसभुशीत झाली पण.
माती, ते पण अजून दाखवूयाच आपण. हे ऊसाचं जरा संख्या आणि जाडी वगैरे जरा शेतकरी बांधवांना दाखवा आपल्या.
हे बघा शेतकरी बंधूंनो, याची जाडी बघा आणि हे बघा जाडी, एका मोठी एवढी जाडी झालेली आहे. हे बघा, काळोखी बघून घेऊया का आपण.
पाठीमागे
हे बघा असं शेतकरी बंधूंनो, काळोखी बघून घ्यायची सगळी.
सगळा प्लॉट दाखवा सर. प्लॉट सगळीकडे एकसारखा आहे सर.
एकसारखं एकसारखं.
ओके, ह्या प्लॉटला ह्या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे.
बाकीचे शेतकरी, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना सांगेन की हा एक वेळ वापरून बघा आणि तुम्हाला 2 ते 2.5 महिन्यामध्ये याचा रिझल्ट कळेल.
ओके,
2-2.5 महिन्यामध्ये रिझल्ट एक नंबर ऊस आहे साहेब.
रिझल्ट कळेल.
अजून जायला ह्याला कमीत कमी 3-4 महिने अवकाश आहे.
अवकाश आहे,
आणि आत्ता किती कांडे आहे साहेब आपल्या ऊसाला?
आत्ता 23-24 कांडे.
23-24 कांडे आहेत. अजून 4 महिने अवकाश आहे. म्हणजे ह्या 40 कांड्याच्या वरती म्हणजे 2-2.5 टनाचा अवरेज पडायला काहीही हरकत नाही. त्यामुळे 100 टनाचा टार्गेट घेऊन आपण चाललोय. मातीचे जरा हे दाखवूया आपण साहेब आत.
बघून घेऊया का माती. हां,
साहेब या कोंब नवीन नवीन यायला लागलेत.
माती एकदम भुसभुशीत झालेली आहे. पाणी आता दिलेलं नाही याला.
बघा मुळ्यांची संख्या बघा साहेब,
पांढऱ्या मुळ्या तुम्हाला दिसतील इथे. बघा तिकडे पांढऱ्या मुळ्या भरपूर आहेत रानामध्ये. आणि
आज जायला सुद्धा जागा नाही आहे, ऊस पडलेला आहे पूर्ण.
ऊस पूर्ण पडलेला आहे, हा ऊस पडलेला आहे सगळा. हे बघू शकताय आपण, ऊस पडलेला बघू शकताय. हे बघा, पेऱ्याची लांबी, जाडी, रुंदी जबरदस्त आत तयार झालेली आहे. हे बघा,
तर बघा मंडळी, 6 किती महिने झाले ऊसाला?
याला 11 महिने झाले.
11 महिने झाले. 11 महिन्यात आपल्या 24 कांड्या तयार आहेत. अजून 6 महिने 5 महिने रानात राहणार आहे. त्यामुळे 40 कांड्याच्या वरती ऊस जायला काही हरकत नाही. 100 टनाचा अवरेज 100% पडेल. त्यामुळं बाकीच्या शेतकऱ्यांना पण सांगा, अल्ट्राकॅनची माहिती द्या आणि अजून काय लागतंय ते करून घ्या
बघा येत्या.
हो,
ऊसाला. ठीक आहे, धन्यवाद.
तसं धन्यवाद.